निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरात अवैधरित्या नशेच्या इंजेक्शनची विक्री, शहर पोलिसांची कारवाई, सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. संगमनेर शहरातील लाल बहादूर शास्त्री चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट दुकानात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी लागणारे औषधे अवैधरित्या विकली जात होती. यावर शहर पोलिसांनी सोमवारी दिनांक अठ्ठावीस दुपारी साडेतीन वाजायच्या सुमारास कारवाई करत दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच विक्रेत्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गोपनीय बातमीदाराकडून लालबहादूर शास्त्री चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट दुकानात डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी लागणारे इंजेक्शन अवैधरित्या विकलं जात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक Shrikant Sawant, police head constable Babasaheb Satpute, police constable Vijay Khule Kshirsagar यांच्या पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. सदर पथकानं वरील ठिकाणी जाऊन छापा टाकला असता आदित्य किशोर गुप्ता, वयवर्षे चोवीस, राहणार साईनगर, संगमनेर हा विक्री करताना मिळून आला. त्याच्याकडून सहा हजार सहाशे रुपयांचे नशेचे इंजेक्शन, दोनशे सत्तर रुपयांचे इंजेक्शन सिरीज, ऐंशी हजार किमतीची ऐंशी हजार रुपयांचा मोबाईल, एक लाख वीस हजार रुपये किमतीची दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एच पी सहासष्ट शेहेचाळीस, सोळा हजार दोनशे पन्नास रुपयांची रोख रक्कम असा एकूण दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी police head constable Babasaheb Satpute यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आता संगमनेर शहर पोलिसांनी आदित्य गुप्ता याच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तरनुसार गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.
तर आज संगमनेर शहर पोलीस ठाण्याअंतर्गत एक कारवाई केली गेली. काय नेमकी कारवाई झाली?
आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उत्तेजक औषधी द्रव्य असलेलं इंजेक्शन जे प्रतिबंधित आहे ते एक इसम त्याच्या व्हिटॅमिन व प्रोटीनच्या दुकानातून विक्री करत आहे अशी माहिती मिळाली होती. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सावंत व त्यांच्या पथकाला आम्ही सदर ठिकाणी खात्री करण्यासाठी दोन पंचांसह रवाना केलं. त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता संबंधित आरोपीच्या ताब्यात तीन इंजेक्शन्सच्या बॉटल मिळून आल्या आहेत व काही सिरीज मिळून आलेल्या आहेत. सदरचं इंजेक्शन हे प्रतिबंधित असून डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय किंवा त्यांच्या चिठ्ठीशिवाय ते विक्री होऊ शकत नाही. असं असतानाही त्यांनी ते जास्ती किंमत मिळेल या लालसेतून विक्री केलेली आहे. सदर व्यक्तीला आम्ही अटक केली असून याची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेले आहेत. सदरचे इंजेक्शन त्यांनी मंचर येथून एका व्यक्तीकडून मागवल्याचे कबूल केलेले आहे. सदर व्यक्तीलाही ताब्यात घेतलेले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करीत आहेत.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.